राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ह्या वर्षामध्ये. परंतु महाराष्ट्रातल्या निवडणुका ह्या लांबणीवर जाणार आहेत जवळपास, हे निश्चित झालेलं आहे. कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका आहेत. मला वाटतं अठरा सप्टेंबरला जम्मू काश्मीरमध्ये पहिला चरण, पहिली ही निवडणुकीची पाही होणार आहे आणि हरियाणामध्ये एक ऑक्टोबरला एक ऑक्टोबरला हरियाणामध्ये निवडणूक होणार आहे आणि चार ऑक्टोबरला त्याचा निकाल लागणार आहे. नेहमीप्रमाणे काय होतं माहिती आहे का, हरियाणामध्ये स सप्टेंबर महिन्यामध्ये सव्वीस सप्टेंबरला महाराष्ट्राचं ना हरियाणाचं निवडणूक होते, दोन्ही एकाच वेळेला निवडणुका होत्या. परंतु यावेळेला काय झालंय की जम्मू काश्मीरमध्ये थोडंसं टेन्शन असल्यामुळे आणि जम्मू काश्मीर सध्या सायलेंट स्टेट नसल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि हरियाणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आणि ह्या तिन्ही राज्यांमधल्या वे निवडणुका एका वेळेला करण्यात येत नाहीत असं इले इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे. पण मी तुम्हाला इलेक्शन कमिशनचा जो आपला कमिशनर आहेत त्यांचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवेल एका साईडला. पण खरी गोष्ट आणि विरोधकांचं असं म्हणणं आहे, जसं aditya thakre आणि प्रियंका चतुर्वेदी यांनी काय बोललं तुम्हाला सांगतो. aditya thakre यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणुका ह्या उशिरा करायच्या त्यांना, की तुम्हाला सांगतो त्याचं कारण असं आहे की लाडकी बहीण योजना आपल्या इकडे लागू केलेली आणि ती लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता हे गणपती झाल्यानंतर होणार आहेत. ठीक आहे, तर निवडणुका जर आधी झाल्या म्हणजे निवडणुकांच्या नंतर जर तो हप्ता गेला तर निवडणुकांमध्ये सरकारच्या पक्षाला कुठल्याही प्रकारचा फायदा मिळणार नाही. त्याच्यामुळे म्हणजे तो दुसरा हप्ता गेल्यानंतर जर निवडणुका झाल्या तर जास्त इफेक्ट पडू शकतो सरकारी पक्षाला किंवा ज्यांचा आता सत्ताधारी पक्ष आहे ह्या पार्टीला जास्त फरक पडू शकतो. म्हणून ह्या निवडणुका जेवढ्या डिले होतील तेवढ्या होऊ द्यायच्या आहेत. दोन तीन हप्ते महिलांच्या अकाउंटला गेले लाडकी बहीण योजनेचे तर जास्त त्यांना कन्व्हिन्स करता येईल असं अपोजिशनचं म्हणणं आहे. आणि प्रियंका चतुर्वेदी यांचं असं म्हणणं आहे की निवडणुका ज्या ह्याच्यामुळे लेट करायचे आहेत की सत्ताधारी पक्षाला हे समजून चुकलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तर आता त्यांचं पुन्हा सरकार येणार नाही, त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्र राज्याला जेवढा लुटता येईल तेवढं लुटायचं आहे, जेणेकरून पुढचे पाच वर्ष आरामात बसून खाता येतील, हे प्रियंका चतुर्वेदी यांचं वाक्य आहे. आणि aditya thakre यांचं सांग म्हणणं आहे की जेवढा डिले म्हणजे दोन तीन हप्ते गेल्यानंतर जर निवडणुका झाल्या तर महिलांना कन्व्हिन्स करायला करायला सत्ताधारी पक्षाला जास्त इफेक्ट इफेक्ट होईल. तुम्हाला मी कमिशनरांची म्हणजे इलेक्शन कमिशन कमिशनरांची तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो एका कोपऱ्यामध्ये, तो व्हिडिओ बघा तुम्ही.
इमारत उससे भी बुलंद होनी चाहिए, ये ही रिजॉल्व है. महाराष्ट्र का चुनाव और हरियाणा का चुनाव एक साथ, देखिए, पहले महाराष्ट्र और हरियाणा एक साथ हुए थे। तीन नवंबर हरियाणा की डेट है तो छब्बीस नवंबर महाराष्ट्र की डेट है, राइट। उस समय में J and K was a not a factor, so one could have gone little later. This time there are four uh, elections in this year and fifth election just immediately after this, that is to start with J and K, Haryana, Maharashtra, Jharkhand and Delhi. So depending on the forces, requirement of forces, which is, uh, as I said, which is in a higher tone in uh, J and K, हमने दो और दो हमने दो चुनाव को एक साथ करने का निर्णय लिया। और फिर ऐसा नहीं कर सकते कि जब जे एंड के अनाउंस करें और जे एंड के चल रहा हो तो उसके बीच में दूसरा अनाउंस करें और साथ।
बघितलं, कमिशनरांचं म्हणणं आहे की जम्मू काश्मीरमध्ये सध्याचं वातावरण फार खराब आहे, त्याच्यामुळे एकाच वेळेला या दोन तीन राज्यांमध्ये निवडणुका घेणं फार मुश्किल आहे. आणि महाराष्ट्राचं त्यांनी सांगितलं की निवडणुका या गोष्टीसाठी घेऊ शकत नाही की महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे आणि बरेचसे फेस्टिवल आहेत, जसं गणेश फेस्टिवल आहे, नवरात्री येत आहेत, आपल्या पितृपक्ष असेल, दिवाळी असेल, या सगळ्या फेस्टिवलमुळे लोक ऑलरेडी आपापल्या कामामध्ये म्हणा किंवा या फेस्टिवलमध्ये बिझी असतील आणि त्याच्यामधून इलेक्शन करणं हे मुश्किल आहे म्हणा किंवा थोडंसं डिले करूनच त्यांना हे करायचं आहे. असं जर यांचं म्हणणं असेल तरी विरोधी पक्षांचं किंवा बाकीच्या लोकांचं म्हणणं आहे की हे सरकार जेवढं जास्तीत जास्त लांब ह्या इलेक्शन करता येईल ह्याचा म्हणजे जेणेकरून त्यांना समजलं आहे की आता आपलं हे सरकार पुन्हा या राज्यामध्ये येणार नाही, म्हणून त्यांना जेवढं डिले करता येईल तेवढं डिले करायचं आणि हे सत्ता उपभोगायची. तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.